या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स. येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली ई ल्युना, RTO passing ताशी 70 किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच RTO passing व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क 8530927014.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला तालुक्यातील कोळम या ठिकाणी आवारे वस्तीवर 4 ते 5 दरोडेखोरांनी दरोडा टाकत घरातील महिलांना मारहाण करून सोने चांदीचे दागिने व 50 हजारांची रोकड लुटून नेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या दरोड्यात जखमी झालेल्या महिलांवर आता उपजिल्हा रुग्णालय येवला येथे उपचार देखील सुरू आहेत. येवला तालुक्यातील कोळम या ठिकाणी आवारे वस्तीवर मध्यरात्रीच्या सुमारास 4 ते 5 अज्ञात दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून घरातील महिलांना मारहाण करत अंगावरील सोने चांदीचे दागिने तसेच कपाटात ठेवलेले 50,000 रुपयांची रोकड जबरीने चोरून नेली. अधिक माहिती अशी की उकाड्याचे दिवस असल्यामुळे घराबाहेर ओट्यावर रात्री आवारे कुटुंबातील पुरुष झोपलेले असताना चाकूचा धाक दाखवून त्या पुरुषांना दरवाजा खोलण्यास भाग पाडण्यात आले. यानंतर या दरोडेखोरांनी घरात झोपलेल्या 4 वर्षाच्या चिमुरडीच्या गळ्यावर चाकू लावून महिलांना मारहाण करत जबरी लूट केली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण असून तात्काळ दरोडेखोरांचा बंदोबस्त करावा तसेच कोळम भारम या ठिकाणी पोलीस चौकी उभारावी अशी मागणी परिसरातून होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
प्रकार घडला होता ताई रात्री तुमच्या वस्तीवर?
आमच्या वस्तीवरती रात्री 1 वाजता चौघ जण आले. त्यांनी आम्हाला मारहाण केली व बाळाला चाकू मारला. अन् माझे सासरे होते ना, त्यांना ओढून बाजूला नेलं. त्यांना सांगितलं घरात काय आहे. मग माझे मिस्टर आले, त्यांना बी ओढून नेलं. त्यांना सांगितलं घरात काय आहे, चाल घरातलं काढून दे. मग त्यांनी पैसे व आमचे दागिने, बाळाचे दागिने होते ते पण नेले सर्व. पोलिसांनी आमच्याकडे रोजचा एक चक्कर 12 ते 1च्या दरम्यान रोजचा एक चक्कर घातला पाहिजे. पुढ्यांना अटक करून आम्हाला न्याय द्यावे.
येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील कोळंब बुद्रुक या गावात रात्री 1:30च्या सुमारास 3 ते 4 चोरट्यांनी एका कुटुंबावरती कुटुंबाच्या घरी जाऊन घरफोडी केली. त्यामध्ये त्यांचं जवळपास 2 तोळे सोनं गेलेलं आहे आणि त्या घटनेमध्ये त्यांना थोडी मारहाण पण झालेली आहे. तर या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करत आहोत. FSL team dog स्क्वॉडला बोलवण्यात आलेलं आहे आणि लवकरच या आरोपींचा आम्ही शोध घेऊ.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा Sai Siddhi Poddar learning school, Paregaon, taluka Yeola.
Messrs Chandrashekhar Dattatray Shende Saraf, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.